यानंतरची बातमी आहे ती आपल्या शेजारी राष्ट्रामधून. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावल्यानंतर आता त्यांचा पक्ष अधिक आक्रमक झालाय. अवामी लीग पक्षानं बांगलादेशमध्ये मंगळवारी देशव्यापी बंद पुकारला. त्यामुळे देशात पुन्हा एकदा अशांतता निर्माण झाली. खरं म्हणजे तेरा नोव्हेंबरपासूनच या आंदोलनांना सुरुवात झाली. हसीना यांच्यावरील खटला मागे घ्यावा अशी मागणी करत सुरू झालेलं आंदोलन पाच दिवसात अधिक हिंसक होऊ लागलंय. इतकं की थेट मुख्य सल्लागार मोहम्मद युनूस यांचे माध्यम उपसचिव यांच्यावरच आंदोलकांनी हल्ला केला. देशभरात जाळपोळ तर सुरू आहेच. पाहूया बांगलादेशमधली स्थिती सध्या काय आहे ते. बांगलादेशमध्ये पुन्हा असंतोष उफाळून आलाय. हा असंतोष माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या समर्थकांनी व्यक्त केलाय. शेख हसीना यांना सोमवारी ढाकाच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यामुळे त्यांचा पक्ष अवामी लीगनं मंगळवारी देशव्यापी बंद पुकारला. खरं तर शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर त्यांच्या या पक्षावर बंदी घालण्यात आली आहे. मात्र तरी या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाच्या निकालाला विरोध दर्शवलाय. देशभरात निकाल सुनावल्यानंतर जाळपोळ करण्यात आली. मोहम्मद युनूस यांच्या विरोधात विशेष राग व्यक्त करण्यात आला. त्यांच्याशी संबंधित बँकांची कार्यालयं जाळण्यात आली. अनेक दुकानांना, कार्यालयांना लक्ष्य करण्यात आलं. तर मोहम्मद युनूस यांचे माध्यम उपसचिव कारमधून जात असताना त्यांची कार आंदोलकांनी अडवली आणि त्यांच्यावरही हल्ला केला. दरम्यान खुद्द शेख हसीना यांनी हा निकाल पक्षपाती आणि राजकीय षडयंत्राचा भाग असल्याची टीका केली. तर त्यांचे पुत्र सजीब वाजेद यांनी निकालापूर्वीच निषेध नोंदवला होता. आम्हाला नेमका काय निकाल लागणार याची कल्पना आहे. शेख हसीना यांना दोषी ठरवतील, त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देतील. मात्र ते माझ्या आईला काहीही करू शकत नाही. माझी आई भारतात पूर्णपणे सुरक्षित आहे. अठ्ठ्याहत्तर वर्षीय शेख हसीना यांनी गेल्या वर्षी विद्यार्थी आंदोलनानंतर देश सोडला आणि तेव्हापासून त्या भारतात आश्रयास आहेत.
यामध्ये अमेंडमेंट मागच्या एक वर्षामध्ये केलं आणि हे जे अमेंडमेंट केलं ज्याच्या अनुसार शेख हसीना यांच्या याच्यावर विरुद्ध खटला चालवण्यात आला, हे अमेंडमेंट करण्यासाठी मोहम्मद युनुस या सरकारकडे जे आहे तशा प्रकारचं नियमांच्या अनुसार कुठला सपोर्टच नव्हता, कारण पार्लमेंटलाच तो फक्त अधिकार आहे आणि पार्लमेंट अस्तित्वात नसताना अंतरिम सरकारनं अशा प्रकारचं अमेंडमेंट करणं हे सुद्धा जे आहे अनकॉन्स्टिट्युशनल आहे. हा सुद्धा मुद्दा जो आहे भारताच्या बाजूने आहे. तर या गोष्टींचा एक प्रकारे जे आहे फायदा घेत त्यांना रेफ्युजी हे स्टेटस त्या ठिकाणी दिलेलं आहे हे दाखवत माझ्या मते इतक्या सहजासहजी शेख हसीना यांना जे आहे नक्कीच भारत त्यांना प्रत्यर्पित करणार नाही आणि त्यांचा जो आहे एक प्रकारे जीव वाचवण्यासाठी भारत सरकार नक्कीच प्रयत्नरत राहील.
बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्याविरुद्ध आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं दिलेल्या निकालावर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं अधिकृत निवेदन जारी केलंय. भारताने या निर्णयाची दखल घेतली आहे. भारत बांगलादेशचा जवळचा शेजारी आहे. बांगलादेशातील लोकांच्या कल्याणासाठी, शांतता, लोकशाही आणि सर्व समुदायांच्या सहभागासाठी तसंच देशातील स्थैर्यासाठी वचनबद्ध आहे. बांगलादेशची शांतता आणि स्थैर्य लक्षात घेऊन भारत सर्व पक्षांशी रचनात्मक पद्धतीनं संवाद साधत राहील.
असं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलंय. दरम्यान अवामी लीगनं अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस आणि मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. अवामी लीग नेते जहांगीर कबीर नानक यांनी पक्षाच्या फेसबुक पेजवर एक व्हिडिओ प्रसिद्ध केला आणि हा निर्णय पक्षपाती राजकीय सूडबुद्धीनं घेतल्याचं म्हटलंय. नानक यांनी न्यायालयाच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी आरोप केलाय की चौदा ऑगस्ट रोजी खटला सुरू झाला, सतरा नोव्हेंबर रोजी निकाल देण्यात आला. न्यायालयानं दोन महिन्यांच्या कालावधीत फक्त वीस दिवस खटल्याची सुनावणी केली. चौऱ्याऐंशी साक्षीदारांपैकी फक्त चोपन्न साक्षीदारांच्या साक्ष झाल्या. सरन्यायाधीश महिनाभर अनुपस्थित होते, तरीही निकाल देण्यात आला. सोमवारी शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. हत्येला प्रवृत्त करणं आणि हत्येचे आदेश देणं, निशस्त्र निदर्शकांवर गोळीबाराचे आदेश देणं, निदर्शनं थांबवण्यासाठी ड्रोन हेलिकॉप्टरचा वापर करणं, विद्यार्थी अबू सईदची हत्या आणि चांखरपूल हत्याकांडात पोलिसांना प्राणघातक शक्ती वापरण्याचे आदेश देणं, शेकडो लोकांचं अपहरण, त्यांना गायब करणं, मृतदेह जाळणं, पुरावे नष्ट करणं, तपास संस्था, न्यायालयांवर दबाव, भ्रष्टाचार असे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. जुलै दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांच्या निदर्शनादरम्यान झालेल्या हत्याकांडाच्या त्या सूत्रधार आहेत असंही न्यायालयानं म्हटलं. न्यायाधिकरणाने आणखी एक आरोपी माजी गृहमंत्री असदुज्जमान खान यांना बारा जणांच्या हत्येचा दोषी ठरवलं, त्यांनाही मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. तर तिसरा आरोपी माजी I G P Abdullah Al Mamun याला पाच वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. मामून सध्या कोठडीत आहे आणि तो साक्षीदार बनलाय. हसीनांविरोधात न्यायालयात चौऱ्याऐंशी साक्षीदार आणि पुरावे सादर करण्यात आले. आंदोलनादरम्यान वाचलेले डॉक्टर, पत्रकार, माजी अधिकारी यांची साक्ष घेण्यात आली. शेख हसीना यांच्या निदर्शकांना गोळ्या घालून ठार करण्याबाबतच्या आदेशाची कथित audio tape, video footage, drone footage, hospital record आणि काही लीक झालेले संवाद पुरावे म्हणून सादर करण्यात आले. न्यायालयाने हसीना आणि असदुज्जमान कमाल यांच्या मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले. दरम्यान सरकारविरोधात सुरू असलेलं हे आंदोलन शमवण्यासाठी सरकारकडून जरी प्रयत्न केले जात असले तरी ते सरकारच्या आटोक्याबाहेर जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही. Bureau report, N D T V Marathi.